नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बारा मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची पाचवी तिथी आहे. नक्षत्र आद्रा आहे. योग द्वितीय आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून वीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटापासून ते सात वाजेपर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटापासून ते दोन वाजून दोन मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर लाभयोग करणार आहे आणि शनीबरोबर त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात होईल. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवी, शुक्र आणि हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण कामं तुमची होतील सुद्धा. कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, कागदोपत्री व्यवहार याकरता आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. याचप्रमाणे तुमचे जे मित्र असतील त्या मित्रांबरोबर भेटीगाठी होणं आणि त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळणं अशा प्रकारचे सुद्धा योग होतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध चांगले राहतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी, शुक्र आणि हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. याचप्रमाणे तुमचे जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींवर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या रवी, हर्षल, शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला चांगले काही इंट्युशन्स वगैरे शकतील. भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्ही किंवा योजना आखू शकाल. याचप्रमाणे जर का तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असलाल तर त्या संदर्भातले काही चांगले अनुभवसुद्धा मिळतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्यावर फिरायला जाणं किंवा त्यांच्यावर समवेत दिवस चांगला घालवणं अशा प्रकारचे काही अनुभव होतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी, शुक्र आणि हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, दगदग थोडी वाढण्यासारखे वाटेल. कार्यक्षेत्राच्या संदर्भात जास्त फिरणं होईल, त्यामुळे थोडासा थकवा आल्यासारखं वाटेल. मात्र कामं असं तुमची आजच्या दिवशी तुमची मार्गी लागताना दिसतील. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभसुद्धा होताना मिळ दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले इंट्युशन्स वगैरे मिळू शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्यावर फिरायला जाणं, याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. काय चांगले इंट्युशन सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामधले महत्त्वपूर्ण काही फायदे किंवा तुम्हाला काही चांगल्या गोष्टी या संदर्भात मिळू शकते, लाभ तुम्हाला मिळू शकते. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी सुद्धा होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभफलदायी असा असणार. आज तुमचा का कार्यभाग हा अतिशय उत्तम प्रकारे होणार आहे. तुमच्यातली ऊर्जा, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर सुद्धा आजचा दिवस हा उत्तम जाईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी, शुक्र आणि हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध मात्र सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये सुद्धा नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पंचम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या राशीत असणारा शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या रवी, हर्षल आणि शुक्राबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमधील नातेसंबंध सुधारतील. ज्याचप्रमाणे रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तींबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या रवी, शुक्र आणि हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक किंवा लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक बारा मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.